प्राणघातक हल्ल्याच्या गुन्ह्यात पाच वर्षाची शिक्षा सुनावलेल्या सहा आरोपींपैकी दोघांनी न्यायालयीन आवारातून पलायन केले मात्र पोलिसांनी त्यातील एकास पाठलाग करत पकडले तर दुसरा आरोपी फरार झाला हा प्रकार मालेगाव न्यायालयात घडल्याने खळबळ उडाली आहे दरम्यान घटनेचा थरारा सीसीटीव्ही मध्ये कैद झाला मालेगावच्या सलाम छाच्या रोडवर दोन हजार वीस मध्ये सहा जणांनी एकावर प्राणघातक हल्ला केला होता या गुन्ह्याची न्यायालयात सुरू असताना आरोपी प्रत्यक्ष तर दोघे कारागृहात ऑनलाईन हजर होते शिक्षेच्या अंमलबजावणीसाठी पोलीस आरोपींना ताब्यात घेत असताना मोहम्मद अखलाक व सलीम यांनी पलायन केल्याने न्यायालयाच्या आवारात गोंधळ उडाला पोलिसांची एकच धावपळ उडाली दरम्यान एका नागरिकांनी पाय आडवा लावल्याने अखलाक खाली पडला पाठलाग करणाऱ्या पोलिसांनी त्याला पकडले मात्र गर्दीचा फायदा घेत सलीम फरार झाला त्याचा शोध सुरू आहे या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस फरार आरोपीचा शोध घेत आहे